जय भीम, नमस्कार. मी सुशील कदम, तरंदळे sarpanch, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा गावशाखा आदर्श बौद्ध विकास मंडळ तरंदळे यांचा माजी अध्यक्ष. काँग्रेस नेते राहुलजी गांधीसाहेब यांनी जो आरक्षणाबाबत जे चुकीचं विधान केलं होतं त्या निषेधार्थ मी आज या ठिकाणी तुमच्याशी बोलत आहे. ज्या राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जे विधान केलं होतं की आरक्षण आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर आरक्षण संपवणार, हे ज्या ज्या वाक्यावरती त्या राहुलजी गांधी साहेब बोलले होते त्या मुद्द्यावरती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुलजी गांधी साहेब त्याच मुद्द्यावरती निवडणूक लढत होते आणि आज राहुलजी गांधी साहेब पूर्णतः त्यांना विसर पडलेला दिसतोय. आणि आंबेडकर समाजाला मी सांगू इच्छितो की राहुलजी गांधी साहेब जो लोकसभेमध्ये ज्या संविधानाच्या विषयावरती जे बोलत होते तो विषयाच्या अनुसरून जो लोकसभेमध्ये जो निरेटिव्ह पसरलेला होता त्याच्या अगेन जो आज ज्यांनी वक्तृत्व केला होता त्या वक्तृत्वातून आपल्या आंबेडकर समाजाला लक्षात येईल की जे आपल्या मनामध्ये असतं ते राहुलजी गांधी साहेब गांधी साहेबांच्या ओटावरती आलं आणि जो संविधानाचा आणि आरक्षणाचा जे आरक्षण संपवणार राहुलजी गांधी म्हणतात ते आपल्याला सर्व आंबेडकर समाजाला समजलेलं आहे. आणि या निषेधार्थ या ठिकाणी बोलत असताना मी येत्या पाच तारीखला जो आरक्षण बचाव रॅली आहे त्या आरक्षण बचाव रॅलीमध्ये आपण आंबेडकरी समाज पूर्ण ताकदीनिशी या आरक्षण बचाव रॅलीमध्ये आपण उतरणार आहोत. तर मी आपल्या संपू संपूर्ण समाजाला, बौद्ध समाजाला तसेच जे जे आरक्षण घेणारे इतर समाज आहेत त्यांनाही मी या ठिकाणी आवाहन करतो की येत्या पाच तारीखला आपण सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी आरक्षण बचाव रॅलीमध्ये आपण सहभागी होऊन या राहुलजी गांधींना आपण आपली पूर्ण ताकद दाखवूया आणि जो राहुलजी गांधी साहेब जे बोललेले बोललेले विधान आहे तो विधान विधान पूर्णपणे आपण त्यांना जबाब नोंदवण्यासाठी आज आपण मैदानात उतरणार आहोत.